नमस्ते, मी योगेश कुटे. letsup चर्चा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जी जिल्हा परिषद संपूर्ण राज्यामध्ये मोठी आहे अशा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळवणं अतिशय महत्त्वाची गोष्ट असते आणि त्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय प्रदीपदादा कंद आज आपल्यासोबत आहेत. लोकसभेचं वारं वाहू लागलेलं आहे आणि shirur loksabha मतदारसंघामध्ये अनेक नावांची चर्चा आहे आणि त्यातलं प्रबळ जे नाव आहे ते आहे प्रदीपदादा कंद. तर Pradeep Kand आज आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं letsup मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
दादा, तुमची अशी ओळख आहे की पुणे जिल्हा परिषदेच्या एका मोठ्या जिल्हा परिषद तुम्ही उपाध्यक्ष होता, अध्यक्ष होता. आता खासदारकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि खुद्द अजित पवारांनी देखील असे सिग्नल आम्हाला दिलेले होते पत्रकारांशी बोलताना की माझ्याकडे एक तगडा उमेदवार आहे. तो तगडा उमेदवारांना अनेकांना असं आहे की तो तगडा उमेदवार तुम्हीच आहात. तर हा तगडा उमेदवार खरोखरीच लोकसभेच्या कुस्तीच्या आखाड्यात उतरणार आहे का?
नाही, काय झालं, माझी चर्चा झाली, परंतु माझी आता अशी परिस्थिती आहे की मी भारतीय जनता पक्षात आहे.
हम्म.
अजितदादांबरोबर मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, अध्यक्ष म्हणून काम केलं. अजितदादांना माझ्या क्षमतेविषयी खात्री आहे, परंतु मी असं म्हणतो की मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, जे आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जर मला अशा पद्धतीच्या सूचना दिल्या, महायुतीचे उमेदवारी आहे, मग राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून उमेदवारी द्यायची.
हम्म.
हा जिल्हा, हा लोकसभेचा मतदारसंघ कोणत्या पक्षाला जाणार आहे हे अजून जाहीर झालेलं नाही.
हम्म. हम्म.
जर मला असं सांगितलं की तुला ही लोकसभा लढवायची, तर मी एवढं तुम्हाला नक्की सांगतो की मी निवडणूक लढवील.
आणि पण याच्यामध्ये एक समोर एक कसलेले अभिनेते आणि खासदार असे आहेत, amol kolhe, ज्यांनी आढळरावांची जी हॅट्रिक त्यांनी केलेली होती त्यांचा देखील पराभव केलेला होता आणि अनेकांचं असं मत आहे की हा जो मतदारसंघ आहे हा महायुतीसाठी अवघड आहे. तर तुम्हाला खरोखरच असं वाटतं?
नाही, मतदारसंघ अवघड नाही, परंतु डॉक्टर amol kolhe हे एक उत्कृष्ट अभिनेते आहेत. ते माझे चांगले मित्रही आहेत.
हम्म.
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला माझ्यावर पक्षाने हवेली तालुक्याची जबाबदारी दिली होती. त्यांचं काम मी प्रामाणिकपणाने केलं, परंतु 5 वर्ष जी सर्वसामान्य माणसाला अपेक्षा होत्या की खासदार साहेबांनी कामाच्या माध्यमातनं खरं तर लोकांची सेवा करायला पाहिजे होती,
बर.
लोकसभेमध्ये काही प्रश्न त्यांनी चांगले मांडले, परंतु सर्वसामान्य माणसाला त्यांचे दुःख जे आहे, त्यांचे जे प्रश्न आहे हे सांगण्यासाठी जी संधी मिळणं आवश्यक होतं, जे खरंच लोकप्रतिनिधीचं काम असतं की लोकांना ऐकलं पाहिजे. मला त्याच्यात असं वाटतं की डॉक्टर amol kolhe खूप कमी पडले. ती अडचण काय असू शकते मला माहीत नाही, परंतु त्यांनी ज्या वेळेला निवडणूक लढवली त्यावेळेला सांगितलं होतं की मी इथून पुढं सिरियल करणार नाही, मी इथून पुढं पिक्चरच्या भानगडीत पडणार नाही, जनतेची सेवा करील, मतदारसंघाची सेवा करील. पण हे काय 5 वर्षात आपल्याला दिसलं नाही. आणि मला असं वाटतं की खरं तर त्यांच्यावर संभाजी महाराजांची त्यावेळेला कृपा झाली.
कशी काय कृपा झाली?
ती सिरियल चालू होती संभाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांच्या सिरियलमध्ये ते घरोघरी पोचले होते.
बरं बरं.
आणि संभाजी महाराज ही असं आहे की संपूर्ण देशाला, जगाला आणि आपल्या राज्याला त्यांच्याबद्दल इतकं आदराचं स्थान आहे, त्यामुळं त्यांना ती निवडणूक जिंकण्यामध्ये खूप मोठी मदत झाली.
ओके. पण असं असं बोललं जातं की हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडे चेहरा नाही आहे, भाजपकडे हा मतदारसंघ सुटणार नाही आहे आणि अशा परिस्थितीत अजित पवारांनी तुमच्या नावाचा शोध घेतला, पण तुम्ही त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटला, तर देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला काय सांगितलं?
नाही, आता असं आहे की जरी ही जागा उद्या असं गृहीत धरू की राष्ट्रवादीला जाईल, पण तरीसुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सगळे सामोरे जाणार आहेत. मग त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळे मिळूनच महायुतीचा उमेदवार ठरवणार आहेत.
बरं.
आणि मी असं मला वाटतं, मी असं व्यक्तिमत्व आहे की विनाकारण कोणाशी संघर्ष करायचा नाही, जनतेची सेवा करण्यासाठी राजकारण आणि समाजकारण करायचं, निरर्थक वादग्रस्त व्यक्तिमत्व वादग्रस्त वक्तव्य करायची नाहीत.
बरं. बरं.
अशा पद्धतीने जर आपण राजकीय जीवनात जर समाजाबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर, सर्वसामान्य जनतेबरोबर जर वागलं तर मला असं वाटतं की सर्व संमतीने जर उमेदवार तिन्ही पक्षाचा विचार करून जर करायचं जर आलं तर मी खात्री देतो तुम्हाला की माझ्या नावावर बऱ्याच लोकांचं, बऱ्याच लोकप्रतिनिधींचं एकमत होईल.
ओके. पण आता तेच आपण महायुतीतलं जर पाहिलं तर दिलीप मोहिते पाटील थेटपणे आढळरावांच्या नावाला विरोध करतात किंवा इतर त्या त्या तालुक्यामधले प्रश्न असतात. तुम्हाला वाटतं का असं कोणी तुमच्या नावाला विरोध करेल महायुतीमध्ये?
मग आता जवळपास 15 दिवस झाले चर्चा चालू आहे माझ्या नावाची. 15 दिवसात एक तरी कुणाचं स्टेटमेंट आलं का असं की प्रदीप कंदला जर उमेदवारी दिली तर मी असं करील, प्रदीप कंदला जर उमेदवारी दिली तर मी विरोध करील, असं कुणाचंही आत्तापर्यंत 15 दिवसात स्टेटमेंट आलं नाही.
बरं.
शेवटी या लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्यांची इच्छा अशी होती की भारतीय जनता पक्षाला जर हा मतदारसंघ मिळाला तर भोसरीचे आमदार सन्माननीय महेशदादा लांडगे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी अशी आमच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची अशी मनात इच्छा आहे.
बरं, ओके. पण समजा महेश लांडगे नसेल तर अनेकांना असं वाटतं की तुम्ही उभं राहावं. पण 2000 म्हणजे आत्ता तर त्यांची इच्छा आहे आणि तुमची इच्छा आता मला इथनं दिसली, पण 2019ला पण तुमचं नाव चर्चेत होतं राष्ट्रवादीकडनं. तुम्हाला तेव्हा नेत्यांनी फोन केले होते, मग तेव्हा तुम्ही का नाही मग रिंगणात उतरले?
नाही, काय होतं की निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी मला असं वाटतं की आपली तयारी पण पाहिजे. 2019ला म्हणजे मी 2012 ते 17 जिल्हा परिषदेला अध्यक्ष म्हणून काम केलं.
हो.
यदा कदाचित त्या पिरियडमध्ये जर मला नेत्यांनी सांगितलं असतं की तुम्हाला लोकसभा लढवायची तर अजून चांगली तयारी करता आली असती.
बरं.
परंतु आता इथल्या त्याच्यानंतरच्या काळामध्ये 19मध्ये त्यावेळेला मनात इच्छा अशी तीव्र होती की आपल्याला विधानसभाच लढायची, असंच मनात होतं त्या शिरूरमधनं लढायचं.
बरं. शिरूरमधूनच लढायचं.
त्याच्यामुळे यदा कदाचित तो निर्णय माझ्याकडनं तो तसा झाला असेल.
म्हणजे पण तेव्हा जो 2019 निर्णय चुकला, आता मात्र चुकणार नाही तुम्ही.
नाही, निर्णय चुकला असं म्हणता नाही येणार, पण मला असं वाटतं की मी भारतीय जनता पक्षाचा काम करणारा कार्यकर्ता आहे.
बरं. बरं.
भारतीय जनता पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे. नेत्यांनी जर आदेश दिले मला तर मग मात्र मी निवडणूक 100% लढेल.
पण तुम्ही फडणवीसांना सांगितलं की तुम्ही मला आदेश असा द्या म्हणून.
नाही, आदेश नेत्यांनी असा द्या म्हणता येणार नाही.
बरं.
त्यांना आपण म्हणू शकतो की बा असा असा प्रस्ताव माझ्यासमोर आहे, त्याच्यावर पक्ष म्हणून आपण जो योग्य विचार कराल तो मला मान्य राहील, असं आपण चर्चा करू शकतो.
बरं. असं मग त्याच्यावर मी आपलं माझा पहिला प्रश्न की मग त्याच्यावर फडणवीस यांचं उत्तर काय होतं?
ते म्हणले योग्य चर्चा करून महायुतीचे उमेदवार सगळ्यांचे चर्चा करून निर्णय घेऊ.
निर्णय घेऊ. पण तुम्हाला आशा वाटते की हा मतदारसंघ भाजपकडेच?
राजकारण आणि समाजकारण करताना आशावादी राहिलं पाहिजे कायम.
बरं, ओके.
आशावादी राहिलंच नाही तर मग पुढं कसं जाणार?
पुढं कसं जाणार? ओके. पण जेव्हा आपण अनेकदा म्हणतो की प्लॅन ए प्लॅन बी असं असतं, मग समजा लोकसभा नसेल तर तुमचा प्लॅन बी काय आहे मग?
मी सहसा प्लॅन बीचा विचार करत नाही, पण प्लॅन बी डोक्यात ठेवलाच पाहिजे.
बरं. बरं.
आत्ताचा काळ असा आहे.
हां.
तर जी माझी 2019ला इच्छा होती ती इच्छा आहेच ना शिरूरची.
ओके. शिरूरची. अच्छा.